मोर्शी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या श्री क्षेत्र रिद्धपूर ग्रामपंचायतच्या सरपंच द्रखशानाथ सज्जाद अहेमद यांनी पदाचा दुरुपयोग तसेच कर्तव्यास कसूर केला आणि आचारसंहितेमध्ये नियमबाह्य ठराव घेतल्यामुळे व सरपंचपदी ग्रामपंचायतच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत असल्याचे चौकशी अहवालात आढळून आल्यामुळे त्यांना सरपंच तथा सदस्यपदाकरिता अपात्र घोषित करण्यात आले आहे. श्री क्षेत्र रिद्धपूर ही ग्रामपंचायत एकूण 17 सदस्य व थेट जनतेमधून निवडून आलेल्या सरपंच असे 18 सभासदांची ग्रामपंचायत आहे. रिद्धपूर येथील सरपंच यांनी लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना नियमबाह्य ठराव घेतल्यामुळे व सरपंचपदी ग्रामपंचायतच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत असल्यामुळे व सरपंचाच्या आपल्या पदाचा दुरुपयोग करत असल्यामुळे रिद्धपूर येथील ग्रामपंचायत सदस्य अब्दुल नसीम, अब्दुल कयूम, गोविंद श्रीराम वानखडे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश भाऊराव शेळके, ग्रामपंचायत सदस्य यांनी अप्पर आयुक्त अमरावती येथे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 391 नुसार याचिका दाखल केली होती. त्यानुसार रिद्धपूर सरपंच यांनी पदाचा दुरुपयोग व कर्तव्यात कसूर केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना अप्पर आयुक्त अमरावती यांनी दिनांक 10/10/2025 रोजी सरपंच पदावरून अपात्र घोषित करण्यात आले. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.